The news line, अचूक वेधक.
महाराष्ट्राच्या त्यांना प्रचार हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आज बऱ्याच सभा या ठिकाणी आहेत, प्रत्येकाला सभेसाठी जायचं आहे. या निवडणुकीमध्ये मुद्दा कोणता आहे की लोकसभेच्या निवडणुकीला आपण पाहिलं असेल, या राज्यामध्ये अठ्ठेचाळीस खासदार आहेत. भाजप म्हणायचं की आम्ही पंचेचाळीस पार होणार. देशामध्ये पाचशे अठ्ठेचाळीस खासदार आहेत, ते म्हणजे आम्हाला चारशे पार जायचं आहे. आणि कशासाठी जायचं आहे तर आम्हाला संविधान बदलायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेलं, निर्माण केलेलं संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून या संविधानाच्या आधारे आपण या देशाचा राज्यकारभार करतो. असं म्हणतात की काँग्रेसच्या विचारातून ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस देशामध्ये सुईसुद्धा तयार होत नव्हती. पण आज या देशानं काँग्रेसच्या विचारातून फार मोठी प्रगती केली. चौदा साली आपल्यावर त्या ठिकाणी भूलभुलैया घालण्यात आला, गॅसच्या बाबतीमध्ये अपप्रचार करण्यात आला, गॅसची दर मोठे धूर दाखवण्यात आला आपल्याला. या देशातला पैसा परदेशामध्ये गेलेला आहे, तो आणण्यासाठी आम्हाला संधी द्या असं सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे हळू सांगितलं की ते पैसा आल्यानंतर आम्ही तुम्हाला ती रक्कम देऊ. आणि ह्या टप्प्याटप्प्यानं गोष्टी होत असताना चौदाच्या निकालामध्ये देशामध्ये भाजपचं सरकार त्या ठिकाणी आलं. प्रत्यक्ष काळा पैसा आला का हो? हे परदेशामध्ये गेले, पैसा काय त्या ठिकाणी आला नाही.
The news line, अचूक वेधक.